पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा. जातीनिहाय जनगणना करायला लावणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा.
हे घ्या लाडू तुम्हाला एक.
हो सगळा. दे की दे की त्यांना. हे इकडे घे.
नाव महत्वाचा माणूस राहिला राव.
बस बस बस.
दादा, एक मिनिट, एक मिनिट. ओके हो सर.
देशाच्या इतिहासामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यानंतर कधीही जातनिहाय जनगणना झालेली नाही. इंग्रजाच्या राजवटीमध्ये भारत देशाची जातनिहाय जनगणना झाली होती. एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर, स्वातंत्र्यानंतर अनेक वेळा अनेक ठिकाणी जातीनिहाय जनगणनेसाठी मागणी झाली, परंतु काँग्रेसच्या राजवटीच्या कार्यकालामध्ये जातीनिहाय जनगणना झाली नाही आणि त्याचा फटका समाजातील छोट्या छोट्या जातींना बसला. केंद्राचं आणि राज्याचं जे बजेट असतं आर्थिक, त्या बजेटचा वाटा, त्याचा लाभ त्या छोट्या छोट्या जातींना मिळाला नाही. आणि म्हणून काल या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय विश्वगुरू नरेंद्र मोदी साहेब यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतला. खरं तर दोन हजार चौदा सालानंतर या देशामध्ये अनेक धाडसी आणि क्रांतिकारी निर्णय झाले.
त्यातलाच हा परवा घेतलेला निर्णय म्हणजे या देशातल्या प्रत्येक नागरिकाची जातीनिहाय जनगणना करणे आणि एकदा फिक्स करणे की ओबीसी किती आहेत, एस सी किती आहेत, एस टी किती आहेत, ओपन किती आहेत आणि त्या प्रमाणामध्ये त्या त्या जातीच्या त्या त्या संवर्गाला मग आरक्षणाचा फायदा असेल, बजेटमधनं जे येणारे आर्थिक तरतूद आहेत त्याचा फायदा असेल, असा मोठा क्रांतिकारी निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला. त्यामुळं सातारा भारतीय जनता पार्टी सातारा शहर आम्ही सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की जनतेतल्या मनातल्या प्रश्नाला त्यांनी हात घातला आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जातीनिहाय जनगणना होईल आणि त्याचा फायदा सर्वसामान्य आमच्या बांधवांना या भारत देशातला होणार आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण आनंदोत्सव साजरा करतोय आणि धन्यवाद मोदीजी म्हणून मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.